पण आता बालपण गेलं, आता आलं वेळ शिक्षणाची. तर तुमचं बेसिक शिक्षण 10वीपर्यंतचं, 12वीपर्यंतचं कुठं झालं?
बेसिक शिक्षण, प्रायमरी जे स्कूलिंग जे आहे ना, ते एकदम बेसिक पद्धतीने झालं. बस एक स्कूलिंग कंप्लीट व्हावं ह्या ह्या हिशोबाने. म्हणजे फलटणमध्येच 10वीपर्यंत मी यशवंतराव चव्हाण हायस्कूलमध्ये होतो. म्हणजे एक सुरुवातीला काही काही वर्ष, म्हणजे 6वी 7वीपर्यंत एक ॲव्हरेज स्टुडंट होतो मी. खूपच इंटेलिजंट किंवा एक्स्ट्रा ऑर्डिनरी असं काही नव्हतं. पण त्याच्यानंतर जी सवय, व्यायामाची सवय आणि त्याच्यानंतरचा जो माझा बौद्धिक विकास होत गेला तो म्हणजे that is incredible.
आता सर, 10वी झाली, 12वी झाली, पण जेव्हा आपण म्हणतो की आता मला 12वी नंतर डॉक्टर केलं जायचंय, MBBSलाच ऍडमिशन घ्यायचंय आणि त्यामध्ये पण तुमचा नंबर लागतो गव्हर्नमेंटला, ते पण मेरिटमधून, खूपच मोठी गोष्ट आहे की जिथं खरंच तुमची जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे. सर, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कसं असतं माहितीये का किरण, जेव्हा 10वी नंतर ना मुलांना शिंग फुटायला लागतात, तशी मला पण शिंग फुटायला लागली होती.
बरोबर आहे.
जेव्हा मी 11वीमध्ये शेती शाळेमध्ये माझं ऍडमिशन झालं होतं, त्यावेळेस थोडंसं वयामध्ये आल्यामुळं आई वडिलांना चकवा कसा द्यायचा आणि आपलं साध्य कसं करायचे, अशा वाईट सवयी थोडक्यामध्ये माझ्यामध्ये घुसू लागल्या होत्या. आणि मग 11वी झाली, 11वीमध्ये मी काही जास्त अभ्यास केला नाही आणि माझ्यासारख्याच आणखीन काही हरहुन्नरी <laughs> मित्रांची साथ लागली होती, म्हणजे जी काय अभ्यास करत नव्हती आणि अशा अशा मित्रांसोबत मी जास्त राहत होतो. मग 12वीचे पण जवळपास 6 ते 7 महिने गेले. 6-7 महिन्यानंतर सुद्धा मी क्लासला जायचो, ट्युशनला जायचो, पण त्याच्या टेस्टला जायचो नाही, क्लासमधल्या ट्युशनमधल्या एक्झाम्सला जायचो नाही. मग ही गोष्ट माझ्या क्लासच्या टीचरने, डॉक्टर सलीम शेख म्हणून होते, डॉक्टर नाही, सलीम शेख म्हणून होते, त्यांनी माझ्या बहिणीच्या, माझ्या धाकट्या बहिणीच्या थ्रू माझ्या आईपर्यंत पोहोचवली. मग मी जसं तुम्हाला सांगितलं, आई म्हणजे खतरनाक, तिच्या पुढे काही आजही चालत नाही माझं. <laughs> मग अक्षरशः आईनं सालीच्या धोपानं बडवलं होतं मला.
म्हणजे ही खूपच
मग खूप स्ट्रिक्ट आजही आहे. आजही माझ्याकडून काही चुकीचं घडतंय म्हटलं ना, आई माझ्या दोन थोबाडीत मारायला कधीही कमी करणार नाही.